विषय आता मला सांग.
कामच करत बसायचे का? माझं नाव कुठं? त्याचं नावच नाही ना.
हा, तुझं नाव नाही म्हणजे तू अहवाल दिला नाही ना?
मी कुठं अहवाल दिला?
हां, मग मला तेच पाहिजे.
मी कशाला अहवाल लिहून दिल? मला काय रिकामं काम नाही का नाडलं?
हां, तू लेखी अहवाल दिला नाही, मग ती काय म्हणजे?
मी काय सांगतो, आपले पी आय नाही का मनोज वाघमारे आहे का?
हां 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 हां
हां, त्यांना फोन लाव. त्या दिवशी मी घोडा लावून टाकला.
हां हां
काय का ते जातेगावचे नाही का पेट्रोल पंप आहे का कोणाचा, आपला पवारचा, ते म्हणे मला लेखी लिहून द्या.
हां हां हां
म्हटलं लेखी लुकी काहीच भेटणार नाही आणि कोणत्या तारखेला हजर राहणार नाही, माझा काही संबंध नाही. फुटेज मी काढून दिला का म्हटलं?
हां हां
तुम्ही फुटेज काढलं ना ते तुम्ही निस्तारायचं, मी फक्त कॅमेरे बसवून दिलेले.
हां.
आणि इकडं तर मी कॅमेरे पण नाही बसवले, फक्त मला चेकिंगला बोलवलं तर मी चेक करून दिलेलं आहे. त्याच्यात माझा काही दोष नाही, संबंध नाही. स्पष्ट सांगून हं.
तुझा दोष नाही, पण ऐक ना, तिने इकडे बाय, तिने काय सांगितलं टेक्निशियन?
मी काय सांगतो, माझं आहे का नाव आहे का त्याच्यात?
हां, नाही म्हणजे तू दिलेलं नाही याच्या अर्थ.
हां हां, बस माझा विषय संपला.
हां, विषय संपला.
हां, ठीक आहे.
म्हणजे ती खोटं बोलू राहिली बा.
हां, माझा काही संबंध नाही आहे त्याच्यात.
हां हां
हां, मी आलो होतो, मा माझे फक्त इतकं काम आहे की मी रिपेरिंगवाला आहे, तर मी येऊन फक्त बघणार ना.
हां हां
हां, मी रिपेअर केलं नाही, काही केलेलं नाही, तर माझा काही दोषच नाही त्याच्यात.
दोषच नाही म्हणजे तुझा काही संबंध.
बस मिटला विषय.
हां, विषय संपला.
हां, मला कशाला मध्ये ओढू राहिले तुम्ही?
म्हणजे तिने खोटं बोलली बा ते त्याच्यासाठी ना.
हां,
मग हिने एवढं खोटं कायला बोलवा?
<clears throat> माझं त्याच्यात नावच नाही, माझं स्पष्टीकरण नाही आहे का मी सही दिली कुठं, का लिहून दिलंय?
हां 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 नाही, खरी बात.
लिहून दिलं का मी लेखी? माझा आहे का काही? मग माझा काय संबंध आला? माझ्यापर्यंत याचा काही संबंधच नाही ना.
हां, ते बी आहे. हां, मग तिने ते लिहिलं, त्याचा विषय संपला.
हां, बस विषय संपला मग. हम्म.
चालेल चालेल, ठीक आहे. बरं, मी काय म्हणतो, आपला छोटा याचं लावायचा कॅमेरा केवढ्याला भेटेल? आपल्या घराला लावता पाहिजे लाईटाच्या.
डायरेक्ट म्हणजे सिंगल लावायचं आहे का?
हां, सिंगल मोबाईल कनेक्ट.
तेवीसशे रुपयाला येतो.
तेवीसशे रुपयाला आहे ना?
हम्म.
मी दोन चार दिवसात येईल मला. हा का, चालेल चालेल. लावून घ्यावं लागेल घराला ते ढोरं बरं.
म्हणजे लॉगिन करून घे. मला येईल होतं. पण मी लावून टाकलं होतं.